जुन्नर तालुक्यात बिबट्याची समस्या प्रचंड प्रमाणात आहेत. वनविभाग आपल्या पद्धतीनं बरेच प्रयत्न करते. सध्या परिस्थितीमध्ये मेंढपाळ आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी काही उपाययोजना आपल्या माध्यमातून राबवण्यात आल्यात, नक्की काय आहेत त्या?
जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्याची जी समस्या आहे ती लक्षात घेऊन जे हॉटस्पॉट आहेत तिथं बेस कॅम्प तयार केलेले आहेत, तिथं क्विक रिस्पॉन्स टीम आहेत आणि त्या तातडीनं एखादी हल्ल्याची घटना झाली तर तिथं पोचतात आणि इतर वेळेला ते सातत्यानं जनजागृती करतात, जेणेकरून लोकांचं जीवन सुरक्षित राहील, ते वनविभागाच्या उपाययोजना वेळच्या वेळेला पाळतील. त्याशिवाय मागच्या वीस घटनांचा अभ्यास करून ज्याच्यामध्ये मानवी मृत्यू झाले होते तो अभ्यास करून एक सौर ऊर्जा कुंपणाची योजना बनवलेली आहे, ज्याच्यामध्ये एकांतात असलेली घरं टार्गेट केलेली आहेत. घर आणि गोठा सुरक्षित होईल असं अर्धा एकरचं कुंपण, सौर ऊर्जा कुंपण करण्यासाठी तीस हजाराचा खर्च आहे, त्याच्यामध्ये साडेबावीस हजार शासनाकडून दिले जात आहेत आणि साडेसात हजार लाभार्थ्याचा खर्च आहे. त्यामुळं बिबट्याला छोटासा करंट लागून तो दूर जातो आणि मान माणसाचं जीवन तिथलं सुरक्षित राहते. त्याशिवाय या भागामध्ये मेड मेंढपाळ मोठ्या संख्येनं येतात आणि आता सध्या ते मोठ्या प्रमाणात आलेले आहेत, तर उघड्यावर झोपतात, मेंढ्यांना मात्र ते जाळीमध्ये ठेवतात, स्वतः उघड्यावर झोपतात. त्यांचं जीवन सुरक्षित करण्यासाठी त्यांना तंबूंचा पुरवठा केलेला आहे, त्याचबरोबर सौर ऊर्जा लाईटचा पुरवठा केलेला आहे. त्यामुळे त्यांचे जे वाडे आहेत ते बिबट्याच्या हल्ल्यापासून सुरक्षित राहणार आहेत. याशिवाय आता ऊसाचा हंगाम सुरू झालेला आहे, ऊस तोडणीचा. त्यावेळेला काय होतं आहे की दरवर्षी कारखान्याच्या माध्यमातून प्रयत्न केला जातो ऊसतोड कामगारांना सुरक्षित त्याच्या उपाययोजना करण्यासाठी आणि वन विभागाच्या माध्यमातून सुद्धा ऊसतोड कामगारांचं जनजागृती केली जाते. त्यांना सूचना दिल्या जातात की जिथं बिबट्या मिळ दिसेल, बिबट्यांची पिल्लं दिसतील तर तातडीनं वन विभागाला कळवा आणि ऊस तोडणी ही दिवसाच्या उजेडातच करा, जेणेकरून कोणत्याही प्रकारची दुर्घटना होणार नाही आणि मानवी मृत्यूचे दुर्दैवी प्रसंगाला सामोरं जावं लागणार नाही.
ऊस तोडणी आता मोठ्या प्रमाणात होती आणि याच कालखंडामध्ये बिबटे हे शक्यतो बऱ्याच वेळा बाहेर दिसतात, तर नागरिकांना यापासून देखील मोठ्या प्रमाणात भीती असते, कारण त्यांचं लपण असणारा ऊस जो आहे तो मात्र तुटतो. मग आता सर्वसामान्य नागरिकांनी यामध्ये काय काळजी घ्यावी?
साधारणपणे असं होतं की ऊस क्षेत्र मोठ्या प्रमाणात आहे आणि जेव्हा ऊस कटाई सुरू होते तेव्हा जिथलं जि जिथे ऊसाची तोडणी होते त्या भागामधला अधिवास बिबट्यांचा संपतो आणि मग बिबट्या दुसऱ्या बाजूच्या क्षेत्रामध्ये स्थलांतरित होत असतो. तर त्या प्रोसेसमध्ये तिथल्या नागरिकांनी सुरक्षिततेच्या दृष्टीने काळजी घेणं गरजेचं आहे. एकतर पिल्लं मिळाल्यानंतर तातडीनं वन विभागाला त्यांनी कळवलं पाहिजे, जेणेकरून ती पिल्लं परत त्या ठिकाणी ठेवून ती मादी ती पिल्लं घेऊन जाईल आणि दुसरीकडं शिफ्ट होईल, जेणेकरून मादी आक्रमक होऊन कोणतीही हल्ल्याची घटना होणार नाही. तर अशा पद्धतीनं सूचना वन विभाग देत असतं, त्याचं पालन नागरिकांनी केलं पाहिजे.
पण फक्त मादी आणि तिची पिल्लं, त्या व्यतिरिक्त मेल नर देखील आहे किंवा पिल्लांव्यतिरिक्त असणारी मादी आहे, यांचे काही हल्ले होऊ शकतात, तर त्यासाठी काय करावं?
तर त्यासाठी साधारण आता ज्या कटाई होत असते ती दिवसाच्या उजेडातच होईल. तिथं जे लोक वावरत असतात त्यांनी सावधानतापूर्वक कामं करणं गरजेचं आहे आणि जेव्हा दिवस असतो तोपर्यंतच काम करणं गरजेचं आहे. अंधाराच्या वेळेला त्यांनी तातडीनं घरी येणं गरजेचं आहे.
हं.
तर साधारण कसं आहे की जेव्हा समूहानं लोक काम करत असतात तेव्हा बिबट्याच्या हल्ल्याचा धोका कमीत कमी असतो किंवा नसतो. तर म्हणून ऊस तोडणी सुरू असताना समूहानं कामं करणं गरजेचं आहे आणि एखाद्या व्यक्तीने लक्ष ठेवणं सुद्धा गरजेचं आहे की आजूबाजूला कुठं बिबट्या येतोय का, जेणेकरून तो पूर्ण समूह सुरक्षित राहील आणि कोणतीही दुर्घटना घडणार नाही. ऊस तोडणी कामगार समूहानं जसं काम करत असतात तसंच आजूबाजूच्या क्षेत्रामध्ये जे लोक काम करत असतात, कांदा पीक असेल किंवा इतर कोणतंही पीक असेल, तर त्या ठिकाणी सुद्धा जर समूहानं काम केलं आणि एखाद्या व्यक्तीने जर आजूबाजूला लक्ष ठेवलं की बिबट्याची हालचाली होत आहेत का किंवा तिकडून काही हल्ल्याची शक्यता आहे का, या दृष्टीनं जर काम केलं तर दुर्घटना टळू शकते.